मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या ठळक बातम्या. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्ताने अहिल्या भीमपर्व कौतुक सन्मान सोहळा सिंधुदुर्ग नगरी आरोस येथे मोठ्या उत्साहाच्या वातावरणात पार पडला. या प्रसंगी सुप्रसिद्ध मराठी ज्येष्ठ सिने अभिनेते सुनील गोडबोले, समृद्धी प्रकाशनचे प्रा. डॉ. BN Kharat यांनी मुरबाडमधील RPI Athawale पक्षाचे अध्यक्ष दिनेश गणपत उघडे यांना राज्यस्तरीय लोकसेवा उत्कृष्ट संघटन समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले.
संघर्ष, नेतृत्व आणि नम्रता, विचार यांचा संगम म्हणजेच दिनेश उघडे उद्योजक यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. दोस्तों, सचमुच कहा जाता है कि फूलों की खुशबू हवाओं में बिखेर दी है. आपके आगमन से महफिल को यहाँ मेहमान सजा संवार दी है. दिल से करते हैं हम स्वागत आपका. आपने इस समारोह में एक रोशनी भर दी है. इसके बाद समस्या ज्यांनी उमटवलाय असे अभिनयाचे सर्वेसर्वा अर्थात सुनील गोडबोले यांचा या ठिकाणी सन्मान होतो मातृभूमी कला अभिनय गौरव पुरस्कार देऊन.
खरंच अशी महाराष्ट्रातनं ही सगळी सुवर्णरत्न शोधणं आणि त्यांना पुरस्काराने सन्मानित करणं केवढं मोठं कार्य आहे हे. मी खरंच खरात साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत की तुमच्यासारखी सुवर्णरत्न त्यांनी शोधून काढली आणि त्यांना आज सन्मानित केलं. माझी आणि त्यांची सुद्धा नाळ काय जुळले कोणाला माहिती. बरेच वर्ष झाली आम्ही एकत्र आहोत आणि खरात साहेबांचा फोन आला की असा असा कार्यक्रम आहे की माझ्याकडे हो म्हणण्याशिवाय दुसरा पर्याय नसतो. मी शूटिंगवाल्यांना किंवा म्हणजे शूटिंगवाल्यांना जास्त करून की शूटिंगवाल्यांना सांगतो की बा ही तारीख तेवढी ॲडजस्ट करा माझी, कारण मला एका महत्त्वाच्या कार्यक्रमाला जायचं आहे. खरात साहेबांचा आणि माझा कदाचित रक्तगट सुद्धा एकच असावा. आज माझाही त्यांनी सत्कार केला, मला मायेचं पांघरून घातलं, पण ह्याच मंचावर मला त्यांनाही पांघरून घालायची एक संधी मिळाली, त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो.
अहिल्याबाई होळकर 300व्या जन्म निमित्त आज आपण 31 मे हा दिवस आहे तो अहिल्याबाई होळकर यांच्या पुण्यतिथीचा दिवस म्हणून या महाराष्ट्राच्या बाहेरही जयंतीचा जो महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात साजरा केला जातो. आज तो दिल्लीपर्यंतही यावर्षी साजरा झाला. ज्यांचं कार्य पुण्यश्लोकासारखं आहे, त्यांचा जन्म 31 मे 1725 मध्ये झाला आणि मृत्यू त्यांचा 13 ऑगस्ट 1775मध्ये झाला. म्हणजे दोन्ही जन्मतारखांच्या शेवटी 5-5 आहे. अशी माणसं खरंच पुण्यवान असतात. या अनुषंगाने 300व्या जयंतीनिमित्त हा सण साजरा करीत असताना या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचाराचा वारसा लाभलेला, त्याचबरोबर महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि या भूमीसाठी, या मातृभूमीसाठी ज्यांनी आपल्या विचाराची, बुद्धीची आणि प्राणाची तमा न बाळगता देशसेवा केली, अशा सर्व वीरांना माझा प्रणाम व्यक्त करून मी आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा सांगतो. या कार्यक्रमासाठी विविध ठिकाणी महाराष्ट्रातून आलेल्या सर्व सन्मान मूर्ती आहेत, त्याचबरोबर मान्यवर आहेत. या सर्वांमध्ये आज या चित्रपटसृष्टीतले ज्यांचं नाव प्रत्येकाला माहीत आहे असे सुनील गोडबोले सर, त्यांचंही आताच स्वागत संपन्न झालं. सरांबद्दल सगळ्यांना माहिती आहे, नवीन काही सांगण्यासारखं नाही. त्यानंतर या कार्यक्रमाचे दुसरे अतिथी
समृद्ध प्रकाशनच्या माध्यमातून महाराष्ट्रातून गुणवंत कीर्तिवंत व्यक्तींचा या ठिकाणी सन्मान होत आहे त्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त. त्यानिमित्त या विचारमंचावर उपस्थित असलेले ज्यांनी मराठी सृष्टीमध्ये एक आपलं आगळं वेगळं नाव तयार केलं ते आदरणीय म्हणतात ना, ज्यांची स्वप्ने दमदार असतात त्यांना ध्येय प्राप्ती होते, ज्यांची स्वप्ने दमदार असतात त्यांना ध्येय प्राप्त होते. फक्त पंख असून काही फरक पडत नाही मित्रांनो, जिद्दीमुळे उडान मिळते, जिद्दीमुळे उडान मिळते. असेच एक आदर्श सन्माननीय आपले सुनीलजी गोडबोले साहेब, त्याचप्रमाणे विचारमंचावर उपस्थित असलेले संजयजी कोटलेकर, आदरणीय दत्ताजी खरबे साहेब, यशवंतराव शेळके साहेब, त्याच्यानंतर दशरथजी शिंगारे साहेब आणि ज्यांनी सुंदर असा या ठिकाणी गझलचा आपल्या सर्वांना मोहून टाकलं ते आदरणीय गझल सम्राट अजयजी नाईक. आणि खास करून मला या ठिकाणी एका व्यक्तीचा उल्लेख करावासा वाटतो की ज्यांनी तुम्हा आम्हा सर्वांना या ठिकाणी एकत्र आणण्याचं काम केलं ते आदरणीय आपले खरात सर. म्हणतात ना, कुणाचं तरी येणं म्हणजे नुसतं येणं नसतं, कुणाचं तरी येणं म्हणजे नुसतं येणं नसतं, कुणाच्या काळजावर कोरलेलं एक लेणं असतं, कुणाच्या काळजावर कोरलेलं एक लेणं असतं. तर अशा लोकसेवेचं हे देणं असतं. असे आपले लोकसेवक आदरणीय आमचे मित्र असे लोकसेवक आदरणीय आमचे मित्र, ज्यांनी आम्हाला प्रत्येक कार्यक्रमामध्ये मान सन्मान दिला जातो आणि मी बघतो की हा कार्यक्रम करणं म्हणजे सोपं नाही. कार्यक्रम करायला काही मेहनत घ्यायला लागते, काही नियोजन करायला लागते, त्यांनाच माहिती आहे. म्हणून खास करून मी या ठिकाणी आमच्या खरात सरांचा मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांना खरं मनापासून शुभेच्छा देतो. या ठिकाणी मला बोलण्यासारखं फार काय, परंतु 2च मिनिटं दिले. मी एवढंच म्हणू इच्छितो की बघा, एखादी माळ आपण जी तयार करतो, ती माळ धागा, ती माळ जी तयार करत असतो, त्या धाग्यामध्ये जेव्हा अनेक मणी तयार होतात तेव्हा ती माळ तयार होते. आणि आपल्या सर्वांना एकत्र करून आदरणीय जे खरात सर ते धाग्याच्या रूपाने आपल्याला मण्याच्या रूपाने एकत्र करून या ठिकाणी सुंदर अशी माळ निर्माण केली, त्याबद्दल मी त्यांचे खऱ्या अर्थाने मनापासून अभिनंदन करतो. या ठिकाणी आपण सर्वजण महाराष्ट्रातून आले आहात. मला खरोखर आनंद वाटतो की प्रत्येक माणूस कुठल्या ना कुठल्या क्षेत्रामध्ये कला तत्पर असतो आणि ते शोधण्याचं काम आदरणीय खरात सर करतात. खरात सरांनी एक अचूक मी या ठिकाणी बघितलं, ज्यांना ज्यांना या ठिकाणी पुरस्कार मिळाला त्यांच्यामध्ये काहीतरी एक नवीन ख्याती आहे, काहीतरी त्यांच्याकडून घेण्यासारखं आहे आणि असं एक चांगलं काम आपल्या सर्वांना एक काम आदरणीय खरात सर करतात. मी त्यांचा मनापासून आभार मानतो आणि या
सन्मानित होण्याचं भाग्य मिळते आणि या संपूर्ण कुटुंबाला मनस्वी आपण अभिनंदन करूया, त्यांचा आभार मानूया, त्यांना लाख लाख शुभेच्छा देऊया. अशीच कामं करत राहो अशी आशावाद व्यक्त करूया. संपूर्ण भागामध्ये ही सर्व मंडळी आपल्या कलाप्रकार, जो आजतागायत लोप पावलेला कलाप्रकार सादर करण्याचं काम ही मंडळी करते, त्यामुळे त्यांचं मनस्वी अभिनंदन, धन्यवाद. असाच कलाप्रकार सादर करण्याची आशा आणि तुम्हाला विश्वास आपण व्यक्त करावा.